कसा काय मंडळी, बरा ना? दिवाळी म्हणजे शेतकरी बांधवासाठी सोन्याचो काळ. अथक मेहनत करून शेतात पिकवलेला धान्य कापणी करून शेतकरी घरात आणता. जून महिन्यात शेतकरी जमीन नांगरून नंतर एका महिन्यात रोपाची लावणी करता आणि मग दिवाळीत भात कापून घराक आणता. तर आज मी तुमका आमच्याकडच्या भात कापणीचो व्हिडिओ दाखवणार असय. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण भात लावता की नाही त्या कमेंट करून माका नक्की कळवा. ह्यावर्षी पावसामुळे शेतकऱ्याचा बराच नुकसान झाला, तरी शेतकरी हतबल न होता कायम सगळ्यांचा पोट भरीत असता. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत हार मानू नये ह्या आपण शेतकऱ्याकडून शिकूया. भात कापणी म्हणजे तरी नक्की काय, तर कोयत्याच्या साहित्याने भाताचे आवे कापले जातात आणि दहा बारा आव्यांची बनता ती एक पेंडी. ती आपण का बनवतो? कारण घराक भात नेणे सोपे व्हावे आणि भात झोडूक मिळावा म्हणून. सगळी मिळून आम्ही मस्तपैकी भात कापलो आणि भाकरी आणि चटणीच्या न्याहारीचो पण आस्वाद घेतलो. मग सगळ्या पेंड्या घराकडे आणून झोडलो. भात झोडणे म्हणजेच गवत आणि भाताचे दाणे एकमेकांपासून वेगळे करणे. भात जोडून झाल्यावर त्याच पेंडीच्या साहाय्याने कचरो वेगळो करत रवायचो, म्हणजे भातात कचरो साठून रवत नाही. भात कापून झाडताना आम्ही सगळे मजा करत करत काम करत होतो, म्हणजे काम करूचो कंटाळो येत नाही. ह्या ह्यो असा आमचो दादा. चिखलामुळे <laughs> बिचाऱ्याक चालूक जमत नाया, तरी कसो बसो पेंड्या घेऊन शेतात चाललो. असो, तर सगळा भात कापून संपल्यावर त्या धरणी मातेचे आभार मानण्यासाठी पाच सहा भाताचे आवे एकत्र बांधून त्याची पूजा केली जाता आणि धरणी मातेचे आशीर्वाद घेतले जातात. मग छानसे फोटो काढून आणि नमस्कार करून पुढच्या कामाक सुरुवात केलो. सगळा भात कापून झाल्यावर काकीन भात वारेवन घेतल्यान. ही पद्धत भातातलो कचरो व गवत वेगळे करण्यासाठी केली जाता. आणि मग शेवटचा काम म्हणजे उरलेला गवत सुकवून त्याची तणस बनवतात. एकदा गवत छानसा सुकवून त्याची तणस बनवून ठेवली की वर्षभर ढोरांका ताच गवत घालता येता. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हयच थांबूया. जर तुमका व्हिडिओ आवडलो असात तर आपल्या शेतकरी बांधवासाठी एक लाईक नक्की करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
चल बाबा, चल तू घाबरा नको. ये, ये.
हो हो बरं ये आवडे.
ए पाडा ओ पाडा पाडा हो पाडा हो पाडा पाडा हो पाडा हो पाडा हो पाडा हो हो पाडा हो पाडा हो पाडा हो पाडा हो पाड्या हो पाड्या हो पाड्या हो पाडा हो.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकतास, ही बघा ही वरी थोडीशी लवकरच पिकली, धरली ती. नाचणो पण हा पण तो थोडंसं आहे जरा कमी प्रमाणात बघू शकतास. आणि ह्या आधी मुळात आमचा बघा तुम्ही बघू शकता कशी मामाने वाट लावली भाताची ती बघा. मित्रांनो बघू शकतात निसर्ग कोपलो हा निसर्ग आणि काय अवस्था केली ना ती बघा, तुम्ही बघू शकता अशी काय अवस्था केली ती. उंदीर मामा लागान ह्याची सगळ्या शेताची वाट लावल्या. आणि ही ह्या ह्या बघा रत्नागिरी आठ भात किती लवकर येईल आता बघा. ह्यो पाऊस असो लागता आणि सगळ्याची इलेवाट लावूसाठी हे सगळा सगळा चाललेला. प्रत्येक ठिकाणी जर बघलास ना तकडे पण आमचा तशी हुंदरानं अशी वाट लावली. ही बघा कशी कसा खाऊन टाकला आता बघा. काय निसर्गाची किमिया हा काय आमका काय समजत नाही. तुमका शेती मी माझी आपली दाखवते ही. बघा ह्या कसा पिवळा झाला बघा. न होणाऱ्या गोष्टी आपणच होतो ती. हे बघा या कोपऱ्याची कशी वाट लागली ती बघा, पिवळो झालो कशी वाट लागली बघा. निसर्ग कसो ह्या झालो होतो बघा, वाईट करा काय काय करतात. श्री स्वामी समर्थ.
अरे आमचे भावोजी शेतकरी आहेत. अगो भावोजी.
चांगलं दिसलं पाहिजे, त्याच्यावरती लव you miss you आलं पाहिजे.
नाहीतर चष्मा तरी लावूचा. हा विनू, अरे कर्मा, अरे होयते गो विनू, पण म्हणताना थंय असा म्हण की हे एवढाच फक्त व्हिडिओ पुरताच होता मोठेपणा करता, नंतर काय नाही.
एक तांब एक तांब्या पाणी ओतायचं म्हणजे घामाघूम झालोय.
बस.
तुझी कोयती काय रे? कोयती कोयती काय?
माझी ती तिकडे पलीकडे.
पैत्यांचे फोटो काढ काढ्या.
ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वते.
सध्या धर. सध्या धर.
हे भूमिदेवते माते, जगण्यापुरतं काय द्यायचं ते दिला. हा, तुझी कृपा. काळ्या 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 माझं होय काळ्या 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 माझ्या.
बाप्पा.